नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. <coughs> सॉरी मित्रांनो, रात्री व्हिडिओ बनवून घेण्याचं कारण असं की मला एकदम कन्फर्म झालेलं आहे की जे काही B M C Clerkची परीक्षा मित्रांनो पुढील महिना म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात असण्याची दाट शक्यता आहे. ओके, कन्फर्म झालेलं आहे मित्रांनो. बघा, ही अपडेट मला सहा वाजताच माहिती पडली होती, परंतु कुठंतरी मित्रांनो माझा जो सोर्स आहे त्यांच्याकडून मला कुठल्याच प्रकारची म्हणजे पॉझिटिव्ह प्रतिक्रिया मिळाली नव्हती. त्याच्या कारणाने मित्रांनो मी कुठल्याच प्रकारे व्हिडिओ घेऊन आलो नाही. परंतु जसं मला समजलं की एक्झाम हे पुढच्या आठवड्या म्हणजे पुढच्या महिन्यात शेवटच्या आठवड्यात होणार आहे, तसं मित्रांनो ही अपडेट्स घेऊन आलो तुमच्यासाठी. कारण की मित्रांनो कुठल्याच प्रकार तुम्ही झोपलेले नाही पाहिजे, काय तर जागी पाहिजे. आणि जागी असे पाहिजे की मित्रांनो प्रत्येक जे काही सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टची पुरेपूर तुमची मित्रांनो काय असली पाहिजे बघा, परि परिपूर्ण तयारी असली पाहिजे. त्याकरता हे थोडीशी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो की B M C Clerkची ही जी काही परीक्षा आहे ते पुढील महिन्यात आहे. कुठे कधी आहे मित्रांनो, तर पुढील महिन्यात, पुढील महिन्यात पुढील महिन्यात आणि शेवटचा हप्ता लक्षात ठेवायचा आहे, शेवटचा हप्ता. कुठंतरी मित्रांनो एक गोष्ट समजली आहे का, इलेक्शनच्या अगोदर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर काय होणार आहे, आपलं पेपर होणार आहे. मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जर खरोखर तुम्हाला प्रिपेरेशन जर तुम्ही चांगली करत असाल आणि B M C मध्ये लागायचंच असेल तर मित्रांनो फक्त आणि फक्त एकदा टाइमपास म्हणून का होईना, काय म्हणताय मी, टाइमपास का ना होईना मित्रांनो या नोट्सचा तुम्हाला नक्की फायदा घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट बघा, आता अतिशय बघा मी कुठल्याच प्रकारे पैसे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिटर्न देईल मी. ओके, कसे मित्रांनो, बॅच जर तुम्हाला आवडली नाही तर परचेस केल्यानंतर तुम्हाला बॅच जर आवडली नाही, बघा टेस्ट सिरीज मी कंडक्ट करणार आहे एक तारखेपासून. एक तारखेपासून दहा टेस्ट होतील मित्रांनो आपल्या. एक तारखेपासून टेस्ट सिरीज कंडक्ट करणार आहे मी. टेस्ट सिरीज कशावरती, तर B M C Clerkवरती. आणि मित्रांनो सेक्शनल टायमिंग आणि सेक्शनल सर्व सेक्शनल टायमिंग असणार आहे, सेक्शनल क्वेश्चन असणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो ज्या बघा टी सी एसने आपल्याला सांगितलेलं आहे की सेक्शनल कट ऑफ, बघा त्यांनी सांगितलं होतं चार सेक्शन राहतील, प्रत्येक सेक्शनमध्ये मित्रांनो पंचवीस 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 प्रश्न राहतील. आणि त्यांचं डिस्ट्रीब्युशन कसं राहील, मॅथचे किती प्रश्न पहिल्या सेक्शनमध्ये, दुसऱ्या सेक्शनमध्ये किती, तिसऱ्या सेक्शनमध्ये किती आणि चौथ्या सेक्शनमध्ये किती, जी केचे पहिल्या सेक्शनमध्ये किती, दुसऱ्या सेक्शनमध्ये किती, तिसऱ्या सेक्शनमध्ये आणि चौथ्या सेक्शनमध्ये किती, अशा प्रकारची मित्रांनो एकदम एक्झाम ओरिएंटेड काय सांगत आहे मी, एक्झाम ओरिएंटेडच नाही तर हंड्रेड पर्सेंट एक्झामची तुमची कार्बन कॉपी जशी एक्झाम असणार आहे same to same as it is carbon to carbon अशा प्रकारे मित्रांनो मी काय करणार आहे, प्रॅक्टिस करून घेणार आहे टेस्ट सिरीजची. नक्कीच तुमच्याकडे जर मित्रांनो बघा दोनशे पन्नास रुपये जर नसतील तर उद्या मी काय करतो तुमच्यासाठी फक्त आणि फक्त मित्रांनो तुमच्यासाठी तीस टक्के ऑफर ठेवतो. ओके, तीस टक्के ऑफर ठेवतो सॅटर्डे आणि संडे दोन दिवसासाठी, म्हणजे जेणेकरून मित्रांनो तुमचं नुकसान झालं नाही पाहिजे पैशाअभावी. ओके, ज्या विद्यार्थ्यांना बघा आर्थिक अडचण असेल त्या विद्यार्थ्यांनी पर्सनली माझ्या नंबरवरती मला मेसेज करून ते जर तुमची बघा परिस्थिती जर खरी असेल तर त्या सिच्युएशनमध्ये आणखी तुम्हाला डिस्काउंट ऑफर करेल मी. माझं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, तुमचं कुठल्याच प्रकारे नुकसान झालं नाही पाहिजे. एक्झाम आहे मित्रांनो, एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही टेस्ट सिरीज देणे फार गरजेचे आहे. टेस्ट सिरीज अशी तशी नाही द्यायची मित्रांनो, तुम्हाला एकदम एक्झाम ओरिएंटेडच द्यायची आणि टी सी एस पॅटर्ननुसार द्यायची आहे. काही अडचण असेल तर विचारू शकता मित्रांनो. ओके, आणि तुम्हाला माहिती आहे आपला जो सोर्स असतो त्याच्या अंदाजाने मित्रांनो आतापर्यंत नाईन्टी नाईन पर्सेंट ॲक्युरेसी आहे आपली. किती पर्सेंट आहे? नाईन्टी नाईन पर्सेंट ॲक्युरेसी आहे. फक्त एक पर्सेंट चुकलेलं आहे. किती चुकलेलं आहे? एक पर्सेंट. कसं तर मित्रांनो बघा, आरोग्य सेवक ज्यावेळेस एक्झाम बघा झेडपीचे निकाल लागत होते, आरोग्य सेवकसाठी मी व्हिडिओ बनवला तर मित्रांनो त्या केसमध्ये आरोग्य सेविकेचा निकाल लागला होता. एवढीच आपली मिसमॅच झाली होती, बाकी हंड्रेड पर्सेंट ट्रू इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. ओके, आशा करतो मित्रांनो दिलेली इन्फॉर्मेशन तुम्हाला मनापासून आवडली असेल. आवडल्यास फक्त एक लाईक करायचं आहे तुम्हाला, आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बी एम सी क्लर्कसाठी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक तुम्हाला जरूर शेअर करायची आहे. ओके, काही अडचण असेल तर विचारा मित्रांनो. बघा हा जो कोर्स आहे ना हा तुमच्यासाठी गोल्डन चान्स असणार आहे, म्हणून काय करायचं आहे माहिती आहे का, कोर्स परचेस करण्यासाठी प्ले स्टोअरला व्हिजिट करा आणि मित्रांनो असं नाव टाका ए के Perfection Academy. या लोगोचा मित्रांनो तुम्हाला एक ॲप्लिकेशन दिसेल पहिल्या क्रमांकावरती, याला डाऊन करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे आणि बी एम सी क्लर्कचा कोर्स मित्रांनो आजच आपल्या नावावर घ्यायचा आहे. उद्या तीस टक्के ऑफर असणार आहे, नक्कीच मित्रांनो परचेस करा तुम्ही, नक्कीच फायदा होणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला कोर्स न आवडला नाही, काय म्हणत आहे, कोर्स जर आवडला नाही तर मित्रांनो तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिफंड ऑफर आहे कालच्या दिवस. ओके, आजची तारीख आहे सत्तावीस आणि मित्रांनो तुम्ही जर अठ्ठावीस तारखेला जर परचेस केलं तर अठ्ठावीसला जर आवडलं नाही तर तुम्हाला लगेच रिफंड करण्यात येईल. असं नाही की दोन तीन दिवस तुम्ही यूज कराल आणि नंतर सोडून द्याल, म्हणजे नोट्स वगैरे काढून, तर बिलकुल नाही. ओके मित्रांनो, टेस्ट सिरीजसाठी नाही काही तर फक्त आणि फक्त टेस्ट सिरीजसाठी तुम्हाला घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे. कारण सांगू का, टेस्ट सिरीज तुम्ही जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला टायमिंग समजणार नाही, सेक्शनल काय असते. ओके, सेक्शनल गोष्टी समजण्यासाठी तुम्हाला नक्कीच घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.